व्यायाम आणि कमी खाणं ही उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली मानली जाते. मग दैनंदिन व्यायामासोबतच चांगलं पोषण सुद्धा आलंच. अशा वेळी आहारात केवळ पोषक अन्नपदार्थांचाच समतोल आणि समावेश असायला हवा आणि मग काही हानिकारक खाद्यपदार्थांना चार हात दूरही ठेवावं लागतं. या हानिकारक अन्नपदार्थांमध्ये काही पदार्थ हे योगायोगानं पांढऱ्या रंगाचे असतात, म्हणूनच त्यांना पांढरं विष किंवा व्हाईट पॉइझन अशी उपाधी सुद्धा दिली जाते. मग असे पदार्थ नेमके कोणते आहेत ज्याला पांढरं विष म्हटलं जातं किंवा व्हाईट पॉइझन म्हटलं जातं, ते जाणून घेऊयात. पहिला पदार्थ म्हणजे साखर. आता पांढरं विष उपाधी मिळालेला पहिला पदार्थ आहे तो साखर. साखरेत आवश्यक पोषक घटक तर नसतातच, पण कमालीच्या जास्त कॅलरी असतात. प्रक्रिया केलेल्या प्रत्येक अन्नपदार्थात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साखर असतेच. आता साखरेला पांढरं विष का म्हणतात, तर जगभरात आणि विशेषतः भारतात वेगानं पसरत चाललेल्या टाईप टू डायबिटीसचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे लठ्ठपणा. अनेक खाद्यपदार्थांमधून पोटात जाणाऱ्या या साखरेचा लठ्ठपणा बनण्यात मोठा हात असतो. रक्तामध्ये साखरेची पातळी सतत जास्त राहिल्यानं यकृतावर, मूत्रपिंडावर, डोळ्यांवर, हृदयांवर याचा विपरीत परिणामही होतो. वाढत्या साखरेमुळे रोगप्रतिकार शक्तीही कमकुवत होते, त्यामुळे अनेक आजार आणि विकार उद्भवतात. त्याचबरोबर जंतूंचा संसर्ग.